खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
मतदारसंघामध्ये तेरा मे रोजी संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये मतदान होत आहे. त्याच अनुषंगानं बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणावर सध्या बीड शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, बाहेर जिल्ह्यातला, बाहेर राज्यातला बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर सध्या बीडमध्ये येतो आहे. आज सकाळी बार्शी या परिसरातून चारशे होमगार्ड अकरा बसेसमध्ये बीड शहरात दाखल झाल्यात. अगोदर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बीड जिल्ह्यामध्ये पोलिसांच्या अनेक तुकडे असतील, सेंट्रल गव्हर्नमेंट जे काही पोलीस फोर्स आहे तो सुद्धा बीडमध्ये दाखल झालेला आहे. बी एस एफसुद्धा जवानांच्या तुकड्या बीडमध्ये या अगोदरच आलेल्या आहेत आणि आता काही रॅपिड फोर्स, ॲक्शन फोर्स जे असतात ते सुद्धा बीडमध्ये दाखल होत आहेत, जेणेकरून तेरा मे रोजी जे मतदान होत आहे त्या अनुषंगानं बीड जिल्ह्यामध्ये कुठालाही गोंधळ होणार नाही, कुठालाही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी गृह विभागानं नक्कीच घ्यायला पाहायला मिळते आहे. येणाऱ्या काळात मतदान बीड जिल्ह्यामधलं शांततेत व्हावं असं आवाहन प्रशासनाकडून सुद्धा मोठ्या प्रमाणावर जनजागृतीच्या माध्यमातून केलं जात आहे आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जनजागृती केली जाते आहे. त्याच अनुषंगानं बीड शहरामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या तरी बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त म्हणजे जवळपास चार ते साडेचार हजारापेक्षा जास्त पोलीस फोर्स बीडमध्ये दाखल झाला आहे. त्याचाच एक खास रिपोर्ट. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
जाऊ दे ते बस स्टँड.